याच्यामधून ऑक्सिजन कंटिन्युअसली पाण्यामध्ये दिला जातो. डिझेल ऑक्सिजनची लेवल वाढवण्याचं काम हे बबल्स करतात. भारतामध्ये सध्या दोन हॅचरी आहेत.
ओके.
एक शासनमान्य हॅचरी सरकारची आहे, राजीव गांधी, विजयवाडा, आंध्र प्रदेश, आणि दुसरी प्रायव्हेट हॅचरी आहे, MM hatchery, Chhattisgarh, Raipur.
ओके. नमस्कार, मी अनिकेत आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो Indian farmer entrepreneurs म्हणजेच IFE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण biofloc ह्या टेक्नॉलॉजीबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर आहेत विशाल देवकर.
नमस्कार.
विशाल देवकर यांचं गाव बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. ओके. त्यांचा जो सेटअप आहे तो 11 टँकचा सेटअप आहे. गेल्या 1 ते 2 वर्षापासून त्यांचं काम चालू आहे बायोफ्लॉकमध्ये.
biofloc.
तर या संपूर्ण biofloc टेक्नॉलॉजीबद्दल आणि त्यांच्या सेटअपबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज तसेच इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा. तर नमस्कार विशाल.
नमस्कार.
तर एक biofloc ही संकल्पना काय आहे ते एकदा आम्हाला नीट समजावून सांगा.
biofloc ही संकल्पना मूळतः इस्रायल या देशाची आहे.
ओके, म्हणजे बाहेरून आलेलं आहे.
इस्रायल टेक्नॉलॉजी बाहेरून आलेली आहे भारतामध्ये, आणि त्या biofloc संकल्पनेचे मूळ जनक योरम अवनी मेले असं त्यांचं नाव आहे.
बरोबर. हां. ओके.
योरम सर ते मूळ जनक आहेत biofloc टेक्नॉलॉजीचे.
ओके.
आणि biofloc ही संकल्पना भारतामध्ये गेल्या 2 ते 2.5 वर्षापूर्वी आली.
ओके.
पहिल्यांदा UP असेल, बिहार असेल, त्या राज्यामध्ये ही संकल्पना प्रथमतः सगळं सध्या बऱ्यापैकी त्याच्यामध्ये काम चालू आहे UP आणि बिहारमध्ये.
UP बिहारमध्ये सध्या चांगलं काम चालू आहे बायोफ्लॉकमध्ये. बरोबर.
त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आत्ता बऱ्यापैकी ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहेत जवळजवळ बायोफ्लॉकचे.
बायोफ्लॉकचे.
ही संकल्पना नवीन असल्यामुळे थोडंसं रुजू होण्यासाठी याच्यासाठी कालावधी लागतो, पण बऱ्यापैकी रुजू झालेलं नवीन असं म्हणू शकतो.
ओके ओके, म्हणजे आपण नवीनच समजू शकतो.
बायोफ्लॉकला मराठीमध्ये जैवपुंज असं म्हणू शकतो.
ओके.
पुंज म्हणजे समूह आणि जैव म्हणजे बॅक्टेरिया, म्हणजे लहान जीवाणूंचा समूह.
ओके. ओके, चालेल. आणि हे भारतामध्ये गव्हर्नमेंटचं काय ह्यामध्ये रोल आहे का? म्हणजे गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे का biofloc संकल्पनेसाठी स्प्रेड होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा घेण्यासाठी?
गव्हर्नमेंटने आत्ता निश्चित प्रयत्न, हो 100% प्रयत्न चालू आहेत.
ओके.
आत्ताच कोरोनाच्या पॅकेजमध्ये PMSY प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना या योजनेतून 60% सबसिडी ह्या प्रोजेक्टसाठी दिलेली आहे.
ओके. म्हणजे टोटल प्रोजेक्टचा 60% ओके.
टोटल प्रोजेक्टच्या 60% दिलेले, पण त्याच्यासाठी 7, 15 आणि 25 असे 3 टँकमध्ये 3 क्वांटिटीमध्ये सबसिडी आहे.
सबसिडी आहे. म्हणजे 7, 15 आणि 25 मध्येच तुम्ही ठेवू शकता.
25 टँकसाठी ठेवू शकता, आधीमध्ये नाही नाही नाही
आधीमध्ये असे 10 किंवा 14 टँक्स आपण ठेवू शकत नाही. आणि 25च्या वर जर सेटअप करायचं असेल तर?
तरी चालू शकतो. 50साठी पण आहे.
ओके.
25 25चे 2 टाकले तर युनिट दाखवू शकतो तसं आपण.
म्हणजे सबसिडी यामध्ये आहे, अवेलेबल आहे.
आहे आहे.
चालेल.
आणि सध्या तुमचा सेटअप हा किती टँकचा आहे?
11 टँकचा आहे टोटल, 5 मीटर व्यासाच्या 11 टँक आहेत.
ओके. ओके. हे biofloc संकल्पनेमध्ये कशी म्हणजे एक कल्पना आपल्याला कशी आली?
माझं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर, माझं मेकॅनिकल डिप्लोमा शिक्षण झालं.
ओके. हं, हं.
ते शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यानंतर उद्योग क्षेत्रात, व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करायचं ठरवलं.
ओके. हं, हं.
तर व्यवसाय कोणता करायचा हा पहिल्यांदा अभ्यास केला. तर त्याच्यानंतर असं कळलं की आपल्या इथं मुबलक जमीन आहे, मुबलक पाणी आहे, लाईटची सुविधा आहे, तर आपण मत्स्यपालन करूया.
ओके. हं.
मत्स्यपालन करूया. तर पूर्वी मत्स्यपालनच्या ज्या जुन्या पद्धती होत्या, पॉन्ड असेल, अर्थन पॉन्ड, अर्थन पॉन्डमध्ये पहिल्यांदा करायचं ठरवलं.
बरोबर. हं, हं.
पण अर्थन पॉन्डमध्ये एकूण सगळं मी त्याचा स्टडी केला की 1 एकर क्षेत्रामध्ये आपण त्याचं उत्पन्न किती घेऊ शकतो. 1 एकर उत्पन्न, 1 एकरमध्ये 15,000 सीड स्टॉकिंग करू शकतो, तर त्यामध्ये किती उत्पन्न घेऊ शकतो याचा स्टडी केला.
ओके. हं.
आणि biofloc ही टेक्नॉलॉजी त्यावेळी नुसतीच नवीन आली होती भारतामध्ये, तर याचा पण मी स्टडी घेतला.
हं, हं. ओके. हं.
UP, Bihar असेल किंवा महाराष्ट्रामधले जे प्रोजेक्ट आहेत त्यांना व्हिजिट दिली आणि त्यांना व्हिजिट दिल्यानंतर एकंदरीत ह्याचा स्टडी केल्यानंतर समजलं की biofloc ही संकल्पना आपल्या इथं किफायतशीर ठरू शकते. कमी पाण्यामध्ये, कमी कालावधीमध्ये आणि कमी जागेमध्ये ह्याच्यातून उत्पन्न आपण घेऊ शकतो.
ओके. हं, हं.
ह्याच्यासाठी ही संकल्पना निवडली.
परंपरागत जे मत्स्यपालन चालू आहे, काही समुद्रात चालू असेल, जे आपला कोळी समाज जे परंपरागत करतोय, काही धरणामध्ये पण आता केस संकल्पना पण आले, शेततळ्यामध्ये पण चालू आहे.
मत्स्यपालन हां परंपरागत करतो, केज करतो. हो
म्हणजे ह्या संकल्पनेचा आपण अभ्यास केला का जे पहिले आहेत?
हो, पहिला आहे त्या संकल्पनेचा अभ्यास केला.
हां.
त्याच्यामध्ये येणारा फीड कन्झर्वेशन रेशो असेल, नंतर त्याच्यामध्ये लागणारे पॅरामीटर्स असतील, पॅरामीटर्स त्यामध्ये मेंटेन करणं थोडं क्रिटिकल आहे.
ओके. हं, हं. हे कोणते पॅरामीटर्स म्हणजे?
पण याचं अमोनिया असेल, pH असेल, TDS असेल, टेम्परेचर असेल, ते सगळं कंट्रोल त्याच्यामध्ये पॉन्डमध्ये होत नाही.
हां. हं, हं. बरोबर.
पॉन्डमध्ये जी मत्स्यपालन आपण करतो त्याच्यामध्ये त्याला फीड दिल्यानंतर ना ते राहणारं शिल्लक राहणारं फीड असेल, त्याच्यापासून तयार होणारा अमोनिया, त्या गॅसचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं.
पण अर्थन पॉन्डमध्ये आपण अमोनिया तयार जो होतोय तो कंट्रोल करू शकत नाही.
हां.
पण आपण या biofloc टँकमध्ये आपल्याला लिमिटेड क्षेत्रफळ आहे त्याचं, त्यामुळे याच्यामध्ये आपण सगळे पॅरामीटर्स कंट्रोल करू शकतो बायोफ्लॉकमध्ये.
हे बायोफ्लॉकमध्ये हे पॅरामीटर कसे कंट्रोल करायचे याच्याबद्दल पण आपण एक ह्याच्यानंतर हा विषय घेऊया पॅरामीटरचा.
त्याच्यासाठी चालेल.
त्याच्या आधी हा जे स्ट्रक्चर आपण उभं केलं आहे, हे स्ट्रक्चर किती जागेमध्ये केलेलं आहे आणि किती बाय कितीचं आहे?
हां, हे स्ट्रक्चर टोटली 4.5 गुंठे ते 5 गुंठे जागेमध्ये 120 बाय 11 टँकसाठीचं 120 बाय 40 हे शेड आहे.
हे 11 टँकसाठी. ओके. हं. ओके. हं, हं, हं. स्ट्रक्चरसाठी आपल्याला अंदाजे खर्च किती आला आहे संपूर्ण
संपूर्ण स्ट्रक्चरसाठी आपल्याला साधारणतः 7.5 ते 8 लाख रुपये खर्च आला संपूर्ण स्ट्रक्चरसाठी.
ह्या संपूर्ण स्ट्रक्चरसाठी? त्यामध्ये टँक असतील आणि बाकी हां.
टँक असतील, शेड असेल, बाजूने जाळी असेल किंवा जागा प्लेन करणं असेल, याच्यावर तर कन्स्ट्रक्शन असेल, वेल्डिंग असेल, तारपोलिन सगळं, एअर ब्लोअर वगैरे सगळं त्याच्यामध्ये.
हां. ओके. म्हणजे ह्यामध्ये आपण पत्रा पण ठेवू शकतो का?
नाही, पत्र्याची तशी काय आवश्यकता नाही, कारण ह्याच्यामध्ये जरी टँकमध्ये पाणी आलं तरी इथं हे लेवल पाईप आहेत, लेवल पाईप, या लेवल पाईपमधून पाणी निघून जातं, त्यामुळे तशी काय आवश्यकता नाही.
ओके. हं, हं. हं, हं. हे लेवल पाईप. हं. ओके. हं, हं.
चालेल, म्हणजे आपण कापड जरी ठेवलं तर चालू शकतो.
कापड जरी असलं तरी चालतं.
आणि सूर्यप्रकाश किती, म्हणजे सनलाईट किती लागते?
सूर्यप्रकाश 75%चं शेडनेट, 75% क्वालिटीचं जर शेडनेट वापरलं तर त्याच्यातून बरोबर आतमध्ये टेम्परेचर मेंटेन राहतं.
हां, ओके, 75%मध्ये
75%.
चालेल. म्हणजे 7.5 ते 8 लाख खर्च आलेला आहे 11 टँकसाठी.
7.5 ते 8 लाख रुपये खर्च आहे 11 टँकचा.
मग आता आपण पुढे जाऊन हा टँक किती डायमीटरचा आहे आपले?
5 मीटर व्यासाचा हा टँक आहे. 5 मीटर व्यास, 5 मीटर डायमीटर.
5 मीटर डायमीटरसाठी. मग एका टँकला खर्च किती होतोय
आणि एका टँकला साधारणतः 65 ते 70 हजार रुपये सगळा खर्च येतो टँकला सगळं, त्याच्यामध्ये शेड वगैरे सगळं सगळं येतं त्याच्यामध्ये.
सगळा एका टँकला? ओके, मग टँकमध्ये काय काय, म्हणजे काय काय लागतं?
टँकसाठी आयरन मेश, तारपोलिन असेल, प्रोटेक्शन पेपर असेल, PVC plumbing असेल, वीट असेल, एवढं सगळं मटेरियल लागतं.
ओके. ओके,
टँकसाठी आपल्याला प्रथमतः आयरन मेश असेल, लोखंडी जाळी, जी 4 mm जाडीची लोखंडी जाळी आहे, त्याची उंची 1 मीटर आहे. आणि तारपोलिन हे 550 GSM प्रतीचं तारपोलिन आहे. आणि याच्यासाठी लागणारा हा पिवळ्या कलरचा प्रोटेक्शन पेपर आहे तो, हे प्रथमतः आवश्यकता आहे. ह्याच्यासाठी पहिल्यांदा 2.5 मीटर त्रिज्येचं, म्हणजे 5 डायमीटर आहे तर 2.5 मीटर त्रिज्येचं सर्कल आखून घ्यायचं. त्या सर्कलभोवती विटेचं काम करून घ्यायचं. म्हणजे प्रथमतः 9 इंच आडवी वीट आणि त्याच्यावरती उभी 4 इंच वीट, ते काम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये डस्ट पावडर हातरायची आणि डस्ट पावडर हातरून त्याच्यामध्ये आयरन मेश ठेवायची. आणि आयरन मेश ठेवल्यानंतर ना त्याच्यामध्ये हे प्रोटेक्शन पेपर पहिला लावायचा आणि त्याच्यानंतर ना PVC tarpaulin हे लावून घ्यायचं. हे तारपोलिन घेतल्यानंतर फिटिंग व्यवस्थित झालं आहे का चेक करायचं आणि तिथं ड्रेनेजला सेंटरला त्याला आपण होल पाडतो आउटलेटसाठी, ते आउटलेटसाठी होल पाडून ते पॅक करून टाकायचं. ही आपली इनलेट पाईप आहे, ह्याचा वापर आपण पाणी टँकमध्ये भरण्यासाठी करतो. आपलं जे पाठीमागं बोर असेल, विहीर असेल, तिथून हे इनलेट जोडलेलं आहे त्याला. ते मोटर चालू केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी भरण्यासाठी वापरतो. आणि ही जी पाईप दिसते ती ही लेवल पाईप आहे. जेव्हा इथून पाऊस होतो, पावसामध्ये शेडनेटमधून आतमध्ये पाणी येतं, पाणी आल्यानंतर ना ह्याच्यामधून पाणी ओव्हरफ्लो जे पाणी होतं ते हे जर पाईप नसेल तर डायरेक्ट टँक ओव्हरफ्लो होतो. टँक जर ओव्हरफ्लो झाला तर टँकमधून मासे बाहेर पडण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण ही ओव्हरफ्लो पाईप बसवली, लेवल पाईप.
हे आतमध्ये अटॅच आहे का कशाला, म्हणजे अंदाज कसा येतोय टँकला?
ही लेवल काढलेली आहे आपण याच्यामध्ये. सुरुवातीला ही पाईप ह्या टँकच्या लेवलला बसवली होती, त्याच्यानंतर पाणी भरलं आणि ते पाणी बसल्यानंतर त्याच्यानुसार ते कापून ॲडजस्ट केलेले आहे. ही एका टँकमध्ये जास्त पाणी झालं तरी ह्याच्यामधून बाहेर निघून जातं.
ओके, म्हणजे जास्त पाणी झालं तरी ह्यातून बाहेर निघणार.
आणि हे आपलं आउटलेट ड्रेनेज चेंबर आहे, त्या चेंबरमधून आपण पाणी बाहेर काढतो, स्लज वगैरे बाहेर काढण्यासाठी याचा वापर होतो. एका टँकमध्ये 5 एअरॉक्सी ट्यूब सोडलेले आहेत. या एअरॉक्सी ट्यूब आहेत, बबल्स जे निघतात तुम्हाला दाखवतो या चित्रामध्ये, बबल्स जे आहेत हे बबल्स ऑक्सिजनचं काम करतात, ऑक्सिजन जनरेट करतात पाण्यामध्ये, कायमस्वरूपी चालूच असतं हे.
हे कायमस्वरूपी चालू लागतं.
याच्यामधून ऑक्सिजन कंटिन्युअसली पाण्यामध्ये दिला जातो. डिझेल ऑक्सिजनची लेवल वाढवण्याचं काम हे बबल्स करतात. एका टँकसाठी हे 5 ट्यूब जोडलेले आहेत, 5 मीटर, 5 पॉईंट आहेत.
हे डिपेंड आहे का किती लिटरचा टँक आहे त्याच्यावर?
किती लिटरचा टँक आहे त्याच्यावरती डिपेंड आहे ते किती टँक किती जोडायचे ते.
हे कंटिन्युअसली चालू राहते.
कंटिन्युअसली हे चालू राहतं. आणि हे सेंट्रल ड्रेनेज आहे बघा, इथे पाहू शकतो आपण.
इथे पाहू शकतो, इथं मोकळं अंदाज दिला आपल्याला.
हा, ते असं फिटिंग केलेलं आहे. तिथून आपण ड्रेनेजचं पाणी ते पाईपवरती केलेलं आहे. काय होतं, टोटल ग्रॅव्हिटी, पाणी जर आपण एकदम काढायचं म्हटलं, ती पाईप जर नसेल तर टोटल ग्रॅव्हिटीनं पाणी एकदम जर खाली गेलं तर माशांवरती, जे त्यात मासे सोडलेले त्यांच्यावरती स्ट्रेस येतो आणि त्यांना जखम वगैरे होण्याचे चान्सेस आहेत. त्यासाठी आपण ती पाईप बसवलेली आहे आणि तिथून पाणी ही लेवल पाईप असेल आणि इथे ड्रेनेजमध्ये काढलेलं आहे. हा आहे एम ऑफ कोन, हा एम ऑफ कोन आहे. ह्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये 1 लिटर पाण्यामध्ये, 1 लिटरचं मेजरमेंट आहे, 1000 ml, 1 लिटरमध्ये आपण किती बॅक्टेरिया डेव्हलप झाला आहे, फ्लॉक, याला इंग्लिशमध्ये फ्लॉक म्हणतात, फ्लॉक किती डेव्हलप झाला आहे ते आपण याच्यामध्ये चेक करतो. दिसत असेल बघा, हे आत्ताचं हे रिडिंग आहे, 9 ml आहे.
म्हणजे पाणी कुठून आपलं टँकमधून घेतोय, प्रत्येक टँकमधले.
ह्या टँकमधलं पाणी आहे, प्रत्येक टँकमधलं, प्रत्येक टँकमध्ये हे किती आहे ह्याची लेवल साधारणतः 20 ते 40 ही रेंज आहे.
हां,
20 ते 40च्या रेंजमध्ये लागतं. हे जर खाली असेल, 20च्या खाली असेल तर आपण जो FCO तयार करतो तो FCO याच्यामध्ये ॲड करायचा. म्हणजे अमोनिया आता त्याचा वाढलेला आहे.
ओके
अमोनिया जर 0 ppm असेल तर हे 30च्या वरती असतं, 30, 20 ते 40 त्याच्यामध्ये असतं ते.
ओके ओके ओके. म्हणजे किती दिवसातून आपण घेतोय
हे आपण 2 ते 3 दिवसाला आपण पॅरामीटर चेक करतो प्रत्येक टँकमधलं.
प्रत्येक टँकमध्ये? Okay okay okay. आणि हे गरजेचं किती किती गरजेचं आहे?
हे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, ह्याच्यामध्ये आपण जो बॅक्टेरिया तयार करतो तो बॅक्टेरिया डेव्हलप झाला आहे की नाही ते ह्याच्यामध्ये समजतं.
हां, ओके. आणि बॅक्टेरिया जास्त जर असेल तर फूड जे आपण फीड देणार आहे.
फीड देणार आहे, बॅक्टेरिया जर जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात डेव्हलप झाला, ह्याच्यामध्ये रेंज जर 20 ते 40 असेल तर जो आपण त्या माशांना फीड देतो तो FCR 1.2 आला पाहिजे. त्याच्याऐवजी आपला FCR 1 point म्हणजे 1 किंवा 1च्या आतमध्ये येतो, 0.8 पण FCR येऊ शकतो. आपलं फीड कॉस्ट कमी येते,
ओके, म्हणजे बॅक्टेरिया जर जास्त असेल तर त्याचा डायरेक्टली परिणाम हा फीडवर होतो, फीड कॉस्ट कमी येते.
फीडवरती होतो, कॉस्ट कमी येते डायरेक्टली.
ओके, जे आपण मगाशी बोलल्याप्रमाणे ओपनमध्ये पॉसिबल नाही.
ओपन पॉन्डमध्ये हे पॉसिबल नाही. ओपन पॉन्डमध्ये आपण बॅक्टेरिया डेव्हलप करू शकत नाही, पण या टँकमध्ये आपण बॅक्टेरिया डेव्हलप करू शकतो. त्याला ऑक्सिजन दिल्यानंतर बॅक्टेरिया डेव्हलप होतो, जो की डोळ्यांनी पण दिसत नाही. आणि तो बॅक्टेरिया डेव्हलप होण्याचं प्रमाण हे रोज लाखोपटीने इन्क्रीजिंग होतं, त्याच्यामध्ये वाढ रोज लाखोपटीने त्याच्यामध्ये होते. मासा आपला ज्यावेळी आपण फीड टाकतो त्यावेळी फीड खातात आणि इतर वेळी तो बॅक्टेरिया खातात. तुम्हाला बॅक्टेरिया याच्यामध्ये दाखवतो मी, तुम्हाला बॅक्टेरिया दिसत असेल. हा लहान लहान बॅक्टेरिया आहे बघा, हा लहान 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 बॅक्टेरिया डेव्हलप झालेला आहे. मासं हे ते खातात, बाजूला आलाय तो बॅक्टेरिया, आणि पाण्यामध्ये पण जो दिसतोय तो सगळा बॅक्टेरियाचा आहे.
हा जो बाजूला आलाय तो, हा वर आलाय ते, हे बुडबुडे नसून बॅक्टेरिया.
हा बॅक्टेरिया नाही, नाही, जे स्पॉट स्पॉट दिसतात डस्ट सारखं, हे डस्ट दिसतंय बघा, ते सगळं बॅक्टेरिया आहे.
हां हां हां.
आणि तो बॅक्टेरिया मासे खातात आणि त्याच्यामुळं आपलं फीड रेशो आहे, समजा आपलं 1 किलो फीड जाणार आहे, त्याच्याऐवजी 800 ग्राम फीड जातं.
आणि या टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्यात जास्त किफायतशीर फ्लॉक आहे. फ्लॉक मेंटेन केल्यामुळे आपले सगळे पॅरामीटर्स व्यवस्थित राहतात, माशांना पण कोणते इन्फेक्शन्स वगैरे होत नाहीत आणि त्यांची वाढ पण योग्य प्रमाणात होते.
ओके, ह्यामध्ये माशांना डिसीज वगैरे काय राहतात का?
biofloc टेक्नॉलॉजीमध्ये माशांना डिसीज येण्याचं प्रमाण हे 1% आहे, टोटली 1%. त्याच्यामध्ये मग फंगल इन्फेक्शन असेल किंवा इंटरनल डिसीज असतील किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीमचे त्यांचे प्रॉब्लेम्स असतील, त्याच्यासाठी पण मार्केटमध्ये कॅप्सूल अवेलेबल आहेत, टेट्रासायक्लिन पावडर अवेलेबल आहे, फ्लुकाची टॅबलेट अवेलेबल आहे. त्याच्याने आपण स्वतः ट्रीटमेंट करू शकतो. त्याच्यासाठी असं वेगळं काही आवश्यकता नाही.
ओके, आणि हे डिसीज वगैरे त्यांना कोणता आजार झाला आहे हे कसं आपल्याला समजू शकतो?
ज्यावेळी आपण माशांना फिडिंग देतो ते फिडिंग दिल्यानंतर ना ते 5 मिनिटाच्या आतमध्ये कमी कालावधीमध्ये संपवतात. जर एखाद्या दिवशी 5 मिनिटाच्या वर गेलं, स्लो फिडिंग घेत असतील तर ते आपल्याला जाणवतं की त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्यांच्या एखाद्या दोन बाहेर पीस काढून त्याच्यावरती चेक करतो, बॉडीवरती फंगल इन्फेक्शन आहे का. फंगल इन्फेक्शन जर असेल तर त्यांच्या अंगावरती कापसासारखं बारीक पांढरं पांढरं सफेद कलरचं आलेलं असतं, कापूस जसा दिसतो तसं इन्फेक्शन आलेलं असतं. किंवा जर त्यांना इंटरनल इन्फेक्शन असेल तर त्यांचे गिल्स असतात ते लाल पडलेले असतात. म्हणजे जेव्हा ह्यातली ऑक्सिजन लेवल कमी होते आणि अमोनिया वाढतो, अमोनिया वाढल्यानंतर त्यांना ऑक्सिजन घेण्यासाठी त्रास होतो, त्यावेळी ते त्यांना इन्फेक्शन होतं.
आता कोणत्या माशांचं खाद्य चालू आहे?
हे आता लहान मासे आहेत, एक 6 ते 7 दिवसापूर्वी आपण स्टॉकिंग केलेले आहेत. त्यांच्यासाठी आता ही लहान साईजचे खाद्य क्रम्बल म्हणतात त्याला, एकदम पावडर आहे हे चालू आहे आता. क्रम्बल आहे एकदम लहान साईजचं, हे सध्या आता त्यांना चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण 5000 मासे सोडलेले आहेत, ह्याच्यामध्ये 5000 आहेत आणि त्या दुसऱ्या टँकमध्ये 5000.
नर्सरी पॉन्ड आहे.
नर्सरी पॉन्ड आहे हा. ह्याच्यामध्ये आता फिडिंग त्यांना आपण करतोय.
इथं बघू शकतो डोळ्याला पण मासे दिसत नाहीत, फक्त थोडंसं दिसते आपल्याला बुरबुरी.
डोळ्याला पण दिसत नाही तेवढे ते लहान आहेत. हा, यांना आता दिवसातून 4 ते 5 वेळा फिडिंग आता चालू आहे.
नर्सरी पॉन्डला दिवसातून किती वेळा म्हणजे किती ग्रॅम हे करायचं?
नर्सरी पॉन्ड आहे. एका वेळी आता 35 ग्रॅम आपण टाकलेलं आहे, 35 ग्रॅम.
एका वेळी 35 ग्रॅम. आणि ह्या किती दिवस चालू आहे नर्सरी पॉन्डचा?
नर्सरी पॉन्डचा हा 6वा दिवस चालू आहे जवळपास.
ओके, म्हणजे अजून 10 दिवस आपण इथे ठेवायचं आहे ह्याला.
हा, 10 ते अजून 12 दिवस अजून.
आता ह्या बायोफ्लॉकमध्ये कोणत्या प्रकारच्या माशांचं आपण संवर्धन करू शकतो?
biofloc टेक्नॉलॉजीमध्ये साधारणतः प्राधान्यानं फंगेसियस आणि तिलापिया या दोन जातींचं संवर्धन केलं जातं.
ओके,
IMC जी असेल, रोहू कटला, IMC म्हणजे रोहू कटला मृगल सायप्रिनस, ते त्यांचं पण संवर्धन केलं जातं.
IMC म्हणजे काय सांगा एकदा? हां, ओके.
पण त्यांचा FCR जो आहे, फीड कन्झर्वेशन रेशो, तो जरा जास्त आहे आणि त्यांचं फ्लॉक खाण्याचं प्रमाण आहे ते फ्लॉकवरती फीड जास्त खातात ते आणि कॉस्ट जाते आणि फ्लॉक पण ते कमी खातात.
हां, ओके, म्हणजे फीड जास्त खातात का ते? कॉस्ट जाते फिडिंगसाठी. ओके.
जसं तिलापिया असेल, फंगेसियस असेल, त्यांचं फ्लॉक खाण्याचं प्रमाण जरा जास्त आहे, त्यामुळे आपलं फीड कन्झर्वेशन रेशो कमी येतोय, त्यामुळे आपल्याला ते फीडचा खर्च जी कॉस्ट येते ती कमी येते, त्यामुळं सध्या तेच दोन मार्केटमध्ये जास्त चालतात biofloc, तिलापिया आणि पंगेशियस.
हां, ओके. हां, तिलापिया आणि फंगेसिस. आता तिलापियामध्ये पण सब जाती आहेत.
हो, तिलापियामध्ये जवळपास 21 जाती आहेत.
ओके.
तिलापिया ही एक जात आहे, पण त्याच्यामध्ये 21 जाती आहेत. नील तिलापिया असेल, red tilapia, blue tilapia, yellow tilapia, अशा बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या जाती आहेत.
ओके, म्हणजे वर्गीकरण कशा प्रकारे झालेलं आहे?
त्याचं वर्गीकरण त्याच्या साईजनुसार, कलरनुसार त्याचं वर्गीकरण झालेलं आहे त्याचं.
हां, एक तिलापिया ही मूळची जात कोणती?
तिलापिया मूळचं याला गावठी भाषेमध्ये आपल्या इथं चिलाप असं म्हणतात.
चिलाप.
चिलाप, चिलाप म्हणजे तिलापिया.
चिलाप म्हणजे तिलापिया आपण म्हणून. ओके.
आणि ह्याच्यामध्ये एक गिफ्ट तिलापिया एक अशी स्पेसीज आहे की ती स्पेशली लॅबोरेटरीमध्ये डेव्हलप झालेली स्पेसीज आहे.
हां हां.
आणि गिफ्ट तिलापिया जर आपल्याला ह्याच्यामध्ये करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला परवाना लागतो सरकारचा, राज्य सरकारचा लायसन्स लागतं राज्य सरकारतर्फे.
ओके, म्हणजे लायसन्स लागतंय सरकारचं.
मत्स्य डिपार्टमेंटकडून आपल्याला ते लायसन्स भेटतं.
ओके.
ते लायसन्स असेल तर आपण त्याच्यामध्ये गिफ्ट तिलापिया ही जात करू शकतो. ती गिफ्ट तिलापिया जात 6 ते 7 महिन्यामध्ये त्याची ग्रोथ होते.
ओके, मग 6 ते 7 महिन्यामध्ये किती वजन होतं त्याचं?
6 ते 7 महिन्यांमध्ये जवळपास 800 ते 900 ग्रॅमपर्यंत जाते.
800 ते 900पर्यंत.
900पर्यंत.
ओके. आणि इथे जे आपण संवर्धन करतोय ते जात कोणते आहे?
ही monosex tilapia.
Monosex tilapia.
Tilapia
Okay, म्हणजे आपलं गिफ्ट तिलापिया अजून आपल्याकडे अवेलेबल नाही.
गिफ्ट तिलापिया अजून आपल्याकडे अवेलेबल नाही, आपल्याकडे त्याचं लायसन अजून आलेलं नाही.
ओके. हे मोनोसेक्स तिलापिया ही आहे, याचं सीड पहिल्यांदा आपल्याला आणायला लागतं.
सीड आणावं लागतं.
हे कुठून आपण घेऊ शकतो?
मोनोसेक्स तिलापियाचं सीड आपण भारतामध्ये सध्या 2 हॅचरी आहेत.
ओके.
एक शासनमान्य हॅचरी सरकारची आहे, राजीव गांधी, विजयवाडा, आंध्र प्रदेश, आणि दुसरी प्रायव्हेट हॅचरी आहे MM hatchery, Chhattisgarh, Raipur.
ओके.
इथून 2 ठिकाणी आपल्याला सीड ते अवेलेबल होतं. त्या दोन्ही ठिकाणाहून आपण सीड आणू शकतो, दोन ठिकाणाहून.
ओके. आणि सीडची कॉस्ट किती राहते
सीडची कॉस्ट ही साधारणतः 2.5 रुपये ते 3 रुपये ह्याच्या दरम्यान राहते एका सीडला.
एका सीडला? ओके. आणि सपोज आपला एक टँक असेल, आपला जो आहे तो 5 डायमीटरचा आहे टँक, मग ह्या टँकसाठी किती लागतात?
5 मीटरचा. हा एका टँकमध्ये साधारणतः 5 डायमीटरच्या आपण 1500 ते 1600 सीड स्टॉकिंग करतो.
1500 ते 1600, म्हणजे 6 ते 7 महिन्यानंतर आपण ते हार्वेस्टिंग 1500 ते 1600 हार्वेस्टिंग करू शकतो.
1600, 6 ते 7 ते करू शकतो.
आणि किती किलो येतं साधारण वजन
साधारणतः 700 ते 800 किलोपर्यंत टोटल बायोमास येतं एका टँकचं 5 मीटरचं, 6 ते 7 महिन्यानंतर.
एका टँकचं? किती, 6 ते 7 महिन्यानंतर? ओके. म्हणजे हे जे सीड आपण आणतोय त्याचं म्हणजे कशा प्रकारे सीड येतं ते ट्रान्सपोर्ट वगैरे?
सीड दोन प्रकारे येतं.
हां.
एक प्लेननं येतं, पुण्यामध्ये येतं, पुण्यामध्ये डिलिव्हरी असते, किंवा दुसरं बाय रूट येतं, बाय रोड. रोडने येतं ते गाडी असते, गाडीमध्ये एक बॉक्स असतो मोठा, बॉक्समध्ये 3 बॅग भरलेले असतात आणि एका बॅगमध्ये साधारणतः 1000 ते 1200 पीस असतात.
ओके. हां. ओके.
साधारणतः तिथून इथे पोचायला जवळपास 1400 किलोमीटरचं अंतर आहे. MM H Chhattisgarh ते आपलं सातारा जिल्ह्यामध्ये 1400 किलोमीटरचं रनिंग अंतर कापायला जवळपास 28 तास जातात. 26 ते 28 तासाचा प्रवास आहे.
ओके. ओके, म्हणजे प्लेननं लवकर येत असेल.
प्लेननं लवकर येतं.
ओके. हे सीड आणल्यानंतर कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची असते?
सीड आणल्यानंतर ना प्रथमतः सीड बॅग काढून सीड चेक करायचं की सीड नाही, सफेद बॅगमध्ये येतं, पॉलिथिन बॅग असते त्याच्यामध्ये.
हां, काळ्या बॅगमध्ये येत असेल, सेपरेट बॅग.
प्रथमतः सीड चेक करून घ्यायचं की सीड आणलेलं सीड आहे ती सगळं व्यवस्थित जिवंत सीड आहे का, किंवा त्यांची 10 ते 20 पीस हातावरती घेऊन चेक करायचे की त्यांची बॉडी वगैरे अर्धवट आहे का, म्हणजे त्यांचं बॉडी कट झालेले आहे, तोंड तुटलेलं आहे, शेपूट तुटलेलं आहे, असं आहे का.
ओके. हां, अशा पण घटना म्हणजे होत असतात का?
घटना होत असतात सीडमध्ये, फसवणूक होते सीडमध्ये. मग ते सीड पहिलं चेक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ना बघायचं की एका बॅगमध्ये किती सीड आले.
ओके. हां.
ते पण क्वांटिटीवरती पण डिपेंड आहे. बऱ्याचशाच हॅचरी 1000 पीस आहेत, 1200 पीस आहेत, म्हणून साधारणतः एका बॅगमध्ये 700 ते 800 पीस देतात.
ओके. म्हणजे ज्या गव्हर्नमेंट ज्या लॅबोरेटरी आहेत तिथून आणताना, गव्हर्नमेंट हॅचरीज आहेत, हां, तिथून आणताना असं काही होत नाही.
गव्हर्नमेंट हॅचरी आहे विजयवाडा, तिथून आणताना असं काही होत नाही.
पण हे जे प्रायव्हेट बाकीचे आहेत तिथून म्हणजे हे ते काळजी आपण घेतली पाहिजे.
प्रायव्हेट फसवणूक 100% होते त्याच्यामध्ये, काळजी घेतली पाहिजे.
ओके. हे आणल्यानंतर आपण मग नर्सरी वगैरेमध्ये आपण हे करतो का?
आणल्यानंतर आपण साधारणतः एका टँकमध्ये 7 ते 8 हजार सीड स्टॉकिंग करतो.
हां,
नर्सरी पॉन्ड बनवतो आपण, नर्सरी पॉन्ड त्याला म्हणतात.
त्याला नर्सरी पॉन्ड म्हणतात एका टँकमध्ये.
नर्सरी पॉन्ड आपण कशासाठी बनवतो की त्यांना ठराविक दिवस 15 ते 20 दिवस त्याच्यामध्ये आपण हाय प्रोटीन फीड देतो, ज्याचं प्रोटीन जास्त आहे, जवळपास 40 ते 45 प्रोटीनवालं फीड, प्रोटीन जास्त असते.
हां. ओके. फीड कमी असेल पण प्रोटीन जास्त असेल.
फीडची क्वांटिटी कमी येते पण प्रोटीन त्याच्यामध्ये जास्त असते.
ओके.
ते फीड फास्टली व्हावी त्याच्यासाठी आपण ते
जेणेकरून त्याची ग्रोथ. हां, लगेच आणल्या आणल्या आपण त्यांना कोणतेही खाद्य देत नाही एक दिवस.
देत नाही. सुरुवातीला आणल्यानंतर आपण पहिल्यांदा त्या पॉलिथिन बॅग आहेत त्या पाण्यामध्ये आपण वरती ठेवतो.
हां.
पॉलिथिन बॅग आहे अशा न सोडता ते वरती ठेवतो टेम्परेचर सेम करण्याकरता.
ओके.
जवळपास एक 20 ते 25 मिनटं ते टेम्परेचर,
पाण्याचं टेम्परेचर पण आपण आता सेट केलेलं आहे.
पाण्याचं टेम्परेचर आणि पॉलिथिन बॅग असते, पॉलिथिन बॅगच्या आतमध्ये सीड असतं, त्याचं आतलं पाण्याचं आणि बाहेरच्या पाण्याचं टेम्परेचर सेम करतो आपण.
हां. ओके.
डायरेक्ट स्ट्रेस होतो सोडल्यानंतर.
बरोबर.
मग ते पॉलिथिन बॅगमधून सीड नंतर काढल्यानंतर मच्छरदानीची जी आपली जाळी असते त्याच्यामध्ये आपण ओतून घेतो.
ओके.
त्याच्यामध्ये ओतून घेतल्यानंतर एका टपामध्ये पोटॅशियम परमॅंगनेट त्याचं 20 लिटर 2 ग्रॅम टाकायचं. पोटॅशियम परमॅंगनेट 20 लिटर पाण्यामध्ये 2 ग्रॅम आणि 1 किलो मीठ 20 लिटर पाण्यामध्ये, असं 2 टपामध्ये ते केलेलं असतं.
ओके. पोटॅशियम परमॅंगनेट काय करतंय?
पोटॅशियम परमॅंगनेट फंगल डिसीज काढायचं काम करतं.
ओके. म्हणजे इन्फेक्शन क्वचित जर झालं तर.
इन्फेक्शन्स झालं असेल तर ते प्रिकॉशन म्हणून आपण ते करतो, सॅनिटाईज करतो थोडक्यात.
बरोबर, अगदी बरोबर. त्यानंतर मीठ आणि त्यानंतर चांगल्या पाण्यात.
त्यानंतर मिठामध्ये सॅनिटाईज करून त्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये थोडंसं बुडवायचं आणि त्याच्यानंतर नर्सरी पॉन्डमध्ये सोडून द्यायचं.
नर्सरी पॉन्डमध्ये आपण, नर्सरी पॉन्डमध्ये 15 ते 20 दिवस राहतात.
राहतं 15 ते 20 दिवस राहतं.
ओके.
साधारणतः नर्सरी पॉन्डमध्ये सीड आपण सोडल्यानंतर ना 24 तास त्याला फिडिंग द्यायचं नसतं.
ओके.
तो ट्रॅव्हलिंगचा स्ट्रेस आलेला असतो, स्ट्रेस निघून जाण्यासाठी द्यायचं नसतं.
म्हणजे ते स्ट्रेस निघून जाण्यासाठी 24 तास आपण काही देत नाही. 24 तासानंतर मग ते फिडिंग, आणि फिडिंग दिवसातून किती वेळा असतं?
नंतर बॉडी सुरुवातीला नर्सरी पॉन्ड असेल त्यावेळी फिडिंग दिवसातून 4 ते 5 वेळा फिडिंग असतं.
हां. ओके.
जसं जसं सीड मोठं होत जाईल तसं फिडिंग कालावधी कमी कमी होतो. 4 वेळेला असेल, परत 3 वेळेला असेल आणि नंतर शेवटला 2 वेळेला असेल. 15 ते 20 दिवसानंतर आपण त्याचं सेपरेशन करतो, ग्रेडिंग करतो. साईजनुसार वेगवेगळं.
ग्रेडिंग कशा प्रकारे करतो आपण?
टँकमधलं पाणी कमी करायचं, साधारणतः खाली 1000 ते 2000 लिटर पाणी ठेवायचं.
हां. ओके.
त्यानंतर मच्छरदानीच्या जाळीने सगळं सीड वरती काढायचं आणि त्याच्यामध्ये ग्रेडिंग करायचं. 3 प्रकारचे असतं, सगळ्यात लहान साईज, मध्यम साईज.
हे किती वेळ राहू शकतात बाहेर काढल्यानंतर?
साधारणतः 5 मिनटं त्यांना काही होऊ शकत नाही, काही होऊ शकत नाही.
काय होऊ शकत नाही 5 मिनिटं. मग ह्या 5 मिनिटात आपणच.
5 मिनिटामध्ये आपण ते सगळं उरकून घ्यायचं.
ओके. हे ग्रेडिंग म्हणजे आपल्याला समजतं का जर नवीन जर असेल कोण करणार?
समजतं ग्रेडिंग.
ओके.
ग्रेडिंग म्हणजे 3 साईज असतात त्याच्यामध्ये, सीड लहान साईज, मध्यम साईज आणि मोठी साईज.
हां.
त्यानुसार आपण ग्रेडिंग करतो. लहान साईजचं असेल त्यांना लहान साईजचं फीड देतो, मध्यमला मध्यमचं आणि मोठ्यांना मोठ्याचं टाकतो.
म्हणजे सेपरेट टँक्समध्ये ह्यांना टाकतो, लहान असेल, मोठे असेल आणि मध्यम.
मध्यम,
आता साहजिक आहे की कोणती पण नवीन गोष्ट करताना त्यामध्ये अभ्यास पण करावा लागतो आणि त्याच्याबरोबर अडचणी पण येतात.
बरोबर आहे.
त्यामध्ये तुम्हाला ह्या नवीन biofloc सुरू करताना कोणत्या अडचणी आल्या?
सुरुवातीला मला biofloc सुरू करताना ह्या क्षेत्रामध्ये त्याचं मटेरियल कुठं मिळतं, त्याचं मार्केट काय, किंवा त्याचं सीड कुठं मिळतं, फीड कुठं मिळतं, ह्या क्षेत्रातलं मला काहीच माहीत नव्हतं.
हां. स्ट्रक्चर कसं उभं करायचं?
हे स्ट्रक्चर कसं उभं करायचं, याचे मेजरमेंट असतात, याची हाईट किती ठेवायची, याचा व्यास किती ठेवायचा, हे फॅब्रिकेशन वेल्ड कसं करायचं, हे सगळ्या गोष्टीचा मला अभ्यास करावा लागला सुरुवातीला.
हां, अगदी बरोबर. कारण बायोफ्लॉकची संख्या खूप कमी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
बायोफ्लॉकची मी ज्यावेळी ह्या क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली त्यावेळी कमीच क्वचित एखादाच महाराष्ट्रात प्रोजेक्ट असेल, एवढे प्रोजेक्ट होते ते महाराष्ट्रामध्ये.
अगदी बरोबर. म्हणजे ह्यामध्ये अभ्यास भरपूर करावा लागतोय.
अभ्यास भरपूर करावा लागतो,
कोणी नवीन येताना ह्यामध्ये अभ्यास भरपूर करा. का एक वर्ष अभ्यास करण्यासाठी जरी गेलं तरी चालू शकतो.
अभ्यास तरी चालेल.
जेवढे फार्म्स महाराष्ट्रामध्ये आहेत बऱ्यापैकी सगळ्या फार्म्सला भेट द्या किंवा बाहेरच्या राज्यात जरी कारण तिकडे जास्त प्रमाणात आहे.
आहेत फार्मर्स तिकडे जास्त प्रमाणात आहे, UP आणि बिहार.
एक बाहेरच्या राज्यात गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळी संकल्पना येईल आणि आयडिया येईल नवीन.
आयडिया.
आणि ह्यामध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे सीडमध्ये मॉर्टॅलिटी रेट होतोय, ह्याबद्दल बरेच शेतकऱ्यांचे पण किंवा जे नवीन सुरू करतात त्यांचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत.
सीडमध्ये मॉर्टॅलिटी 100% होते.
हां.
जी मी सुरुवातीला या फार्ममध्ये सीड आणलं होतं, पुण्यामधील एका नामांकित व्यक्तीकडून सीड मी आणलं होतं. ते सीड मी सुद्धा स्टॉकिंग केल्यानंतर ते सीडला मॉर्टॅलिटी झाली. जवळपास इवन 3 दिवसामध्ये 90% ते 95% सीड मॉर्टॅलिटी झाली होती.
बापरे.
जवळ 6000 सीड मी आणलं होतं त्या व्यक्तीकडून.
म्हणजे कारणं कोणती असतात सीड मॉर्टॅलिटी होण्याची?
सीड मॉर्टॅलिटी होण्याची एकच पहिलं कारण की सीड व्यवस्थित कंडिशनिंग केलेलं नसतं. सीड जे पश्चिम बंगालला कलकत्त्यामध्ये नेहाटी म्हणून एक मार्केट आहे, तिथं जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण भाजीपाला पिकवतो आणि ती भाजीपाला पिकवल्यानंतर आपण ते मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवतो, तसं त्या प्रकारे त्या मार्केटमध्ये तिथले जे स्थानिक सीड प्रोड्यूस करणारे थोडक्यात ते शेतकरीच आहेत.
हां.
म्हणजे लोकलची माणसं आहेत ते.
एक प्रकारचे लोकलची माणसं ते सीड प्रोड्यूस करतात आणि ते सीड मार्केटमध्ये नेऊन विकतात.
हं, हं, हां
तिथले ते व्यापारी त्यांच्याकडून ते 30-40 पैशाने सीड खरेदी करतात आणि ते पॅकिंग करून इकडे महाराष्ट्रामध्ये पाठवतात.
हां.
आणि ते सीड मोनोसेक्स म्हणजे ते एक मेल तर मेल असं नसतं, ते सगळं मिक्सिंग असतं, मेल फिमेल असतं.
ओके. मेल फिमेल असतात. हां.
आणि ते सीड महाराष्ट्रामध्ये पाठवलं जातं आणि जे इथले स्थानिक एजंट आहेत ते सीड ते इथं 3 रुपयाला विकतात
हं. ओके. म्हणजे एजंट थ्रू हे सगळं मिडल जो म्हणतो आपण तो यामध्ये आहे भरपूर प्रमाणात.
एजंट थ्रू. यामध्ये
आणि एजंट थ्रू हे सीड असल्यामुळे मॉर्टॅलिटी आणि ते गॅरंटी देऊ शकत नाही आपण त्या सीडची.
जवळपास नाही देऊ शकत, नाही देऊ शकत.
ओके. म्हणजे आता आपण जिथून सीड आणताय ते छत्तीसगडमधून.
आत्ता देशामध्ये दोनच हॅचरी नामांकित आहेत. एक गव्हर्नमेंटची हॅचरी RGCA जी विजयवाडा आंध्र प्रदेश इथे, आणि दुसरी हॅचरी छत्तीसगड MM हॅचरी रायपूर तिथे एक आहे.
हं, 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 हं.
त्या दोन हॅचरीत आता सीड बऱ्यापैकी चांगल्या प्रतीचं सीड तिथे भेटतं.
मग तिथून घेतलं तरी गॅरंटीमध्ये म्हणजे तुम्हाला अनुभव आहे आत्ता याचा?
तिथून घेतलं तरी ती गॅरंटीमध्ये एवढं काही तिथं प्रॉब्लेम अनुभव आहे माझं.
हं.
स्वतःचं सगळं सीड आता MM हॅचरीचं आहे.
ओके. मग तिथे मॉर्टॅलिटी रेट किती आहे यांचा आत्ता?
5% टोटल सीडला 5%, त्याच्यावरती नाही.
5%. ओके. म्हणजे ह्यामध्ये मॉर्टॅलिटी रेट समजून धरायचं की 5% होतं, कारण ट्रॅव्हलिंग आहे, स्ट्रेस आहे आणि एकदम लहान असतात ते, त्यामुळं मॉर्टॅलिटी रेट 5% आपण समजून धरायचं यामध्ये.
5 ते 10% मॉर्टॅलिटी होतेच, ट्रॅव्हलिंग आहे. हो, लहान असतं समजा पकडून चालायचं.
आणि त्यानंतर ट्रेनिंग जे आपण म्हणतोय, ट्रेनिंग घेणे गरजेचं आहे का यामध्ये?
याच्यामध्ये ट्रेनिंग घेणं गरजेचं तसं जास्त नाही, पण तुम्ही सगळे जेवढे महाराष्ट्रामध्ये फार्म्स असतील त्यांना व्हिजिट द्या.
हां. हं.
त्याच्यानंतर जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये व्यवसाय करायचा आहे तर प्रथमतः पाण्याचे पॅरामीटर्स असतात, टेम्परेचर असेल, TDS असेल, pH असेल, अमोनिया असेल, नायट्राईट असेल, नायट्रेट असेल, ते पण सगळं ते समजणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सगळं तुम्हाला ते पॅरामीटर्स स्वतः चेक करता आले पाहिजेत की पॅरामीटर्स कोणते कसे होतात, ते इन्क्रीज झाले तर ते कमी करण्यासाठी काय करायचं, ह्याची सगळी माहिती घेतली पाहिजे स्वतः.
ओके. म्हणजे डिटेलमध्ये जाऊन जेव्हा आपण अभ्यास करू आणि अभ्यास करणं गरजेचं आहे ह्यामध्ये.
हां, गरजेचं आहे यामध्ये,
जर आपला जो पहिला लॉस होणार आहे तो जर कमी करायचा असेल आणि सक्सेसफुल व्हायचं असेल तर हे जे आहे डिटेलमध्ये जे स्टडी आहे तो करावाच लागेल.
करावंच लागेल.
आणि ट्रेनिंग जिथे असतं तिथे ट्रेनिंग जरी घेतलं तर एके ठिकाणी न घेता एक 4-5 ठिकाणी जरी ट्रेनिंग घेतले, कारण प्रत्येक माणूस जो सांगतोय तोच क्रॉस चेक म्हणून बाकी ठिकाणी पण घेतलं तर अभ्यास पण आपल्याला चांगला होईल आणि एक प्रत्येक फार्मचं कसं मॅनेजमेंट आहे ते पण आपल्याला समजेल.
4-5 ठिकाणी घेऊ शकतो. बरोबर.
ओके. आता आपण ग्रामीण भागामध्ये करताना ग्रामीण भागामध्ये मार्केट कशा प्रकारे राहते?
ग्रामीण भागामध्ये जर आता मार्केट आपल्याला पाहायचं असेल तर सुरुवातीला प्राधान्याने इथं लोकल मार्केटवरती आपण लक्ष द्यायला पाहिजे.
हं. ओके.
कारण लोकल मार्केट असतील, आपल्या आजूबाजूला असणारी शहरं असतील, शहरामध्ये रोज मासा किती खपतो, किती प्रमाणात रोज मासा लागतो तिथं, आणि आपण जर त्यांना तिथं तसं आउटलेट टाकून लाईव्ह मासा जर दिला तर त्याचा रेट हा जो 250 ते 300 रुपये किलो आहे.
अगदी बरोबर. हं.
आपली प्रोडक्शन कॉस्ट तर तेवढीच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही वाढ होणार नाही, पण आपलं जे प्रॉफिट मार्जिन आहे जो की व्यापारी वगैरे त्याला जास्त भेटतं, त्याच्याऐवजी ते आपल्याला डायरेक्ट भेटणार, चांगला फायदा होऊ शकतो.
अगदी बरोबर. हं. स्वतः विकला तर आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. व्यापाऱ्यांकडून पण होणार आहे, पण त्याच्या अजून जास्त स्वतः जर विकला, व्यापाऱ्याकडे देताना कसं आपला मासा जातो?
होणार. व्यापाऱ्याकडे जाताना साधारणतः आपला 120 ते 150 या दरम्यान जातो.
आणि जर आपण स्वतः विकणार असेल तर 250 ते 300 जवळपास एवढा डिफरन्स पडतो म्हणू शकतो.
ओके, म्हणजे 200 ते 250 आपण म्हणू शकतो. एक चांगला फायदा होतो आहे म्हणजे स्वतः जर विक्री केली तर, कारण हे महत्त्वाचं आहे. आपण पिकवतोय, ते म्हणतात ना, पिकवलं तरी आपल्याला विकायला जमत नाही, पण ते आता करायला लागलेत.
जमत नाही,
जसं तरुण असेल, यंगस्टर असेल, ह्यामध्ये जर उतरायला लागलेत आणि स्वतः स्वतः आउटलेट असेल, स्वतः प्रोडक्ट्स हे विकण्यास चांगल्या प्रकारे ते विकत आहेत आत्ता.
विकत आहे.
एक अतिशय चांगल्या प्रकारची आपण माहिती दिली बायोफ्लॉकबद्दल. एक संपूर्ण जे कन्सेप्ट आहे ती कव्हर करायचा आपण प्रयत्न केला आणि थोडं डिटेलमध्ये जाऊन माहिती द्यायचा एक प्रयत्न केलेला आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी काही अजून आपले प्रश्न असतील किंवा शंका असतील तरी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. एक चांगली सकारात्मक चर्चा आपण त्यामध्ये करूया. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज तसेच इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करत राहा. धन्यवाद.